खोट्या बातम्या असल्याचं समोर आलंय.
पाकिस्तान ने मिस इंफॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित S-400 प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों, नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए। भारत इन फॉल्स नैरेटिव्स को पूर्णतः खारिज करता है।
तर आताची आणखी एक मोठी बातमी, भारताकडून पाकिस्तानमधल्या 26 ठिकाणांवरती हल्ले झालेले आहेत. ताबा रेषेवरच्या दोन्ही देशांमधला संघर्ष आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आपण बघतोय. पाकिस्तानमधल्या विमानतळांवरती भारताने जोरदार मारा केलेला आहे आणि 26 ठिकाणांवरती आतापर्यंत पाकिस्तानामधल्या भारताने हल्ले चढवलेले आहेत. ताबा रेषेवरती दोन्ही देशांमधला हा संघर्ष वाढल्याचं वृत्त आहे. यासोबतच आपण बघितलेलं होतं की 5 एअरबेसवरती सुद्धा भारतानं हल्ला चढवलेला होता आणि ते सुद्धा उद्ध्वस्त केलंय.
आणि कच्छमध्ये पाकिस्तानचं नापाक कृत्य पुन्हा समोर आलंय. भुजच्या सीमावर्ती भागात पाकिस्तानकडून.